गव्याच्या हल्ल्याने शेतकऱ्याचा झाला मृत्यू. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. राधानगरी तालुक्यातील मौजे अपटाळ कुदळवाडी या ठिकाणी गव्याच्या हल्ल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. भिकाजी गुंडू बेरकर वय 59 यांचा जागीच मृत्यू झाला. भिकाजी बेरकर हा सकाळी 10च्या सुमारास कडका येथील पाण्याच्या ठिकाणी गावाला पाणी सोडण्यास गेले असता यावेळी दबा धरून बसलेला एका गव्याने अचानक त्यांच्यावर हल्ला करत जोरदार धडक दिली. धडक इतकी मोठी होती की भिकाजी बेरकर यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांना घटनास्थळी वनविभागाचे वनक्षेत्रपाल विशाल पाटील, संग्राम चेतकर, मनेश रायकर यांनी भेट देऊन त्यांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पावसाने उघडीक दिल्याने शेतातील कामे शेतकरी हा वेगाने करत असल्याने दिसत होता. त्यातच गव्याने असा धुमाकूळ घातल्याने प्रत्येक शेतकरी घडलेल्या घटनेमुळे चिंताग्रस्त असलेला दिसून येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.